लातूर जिल्ह्यातील औसा नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर औसा तहसील कार्यालयात निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या उपस्थितीत पत्रकार परिषद घेण्यात आली आहे. या पत्रकार परिषदेत निवडणुकीसंदर्भातील विविध महत्त्वाच्या सूचना, प्रक्रिया आणि नियमांची सविस्तर माहिती देण्यात आली आहे.
लातूर जिल्ह्यातील औसा नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या पार्श्वभूमीवर औसा तहसील कार्यालयात निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली पत्रकार परिषद घेण्यात आली. या परिषदेत निवडणुकीची अधिसूचना, नामनिर्देशन पत्र दाखल करण्याच्या तारखा, अर्ज मागे घेण्याची अंतिम तारीख आणि मतदान तसेच मतमोजणीच्या तारखा जाहीर करण्यात आल्या. निवडणूक निर्णय अधिकारी यांनी पत्रकारांशी संवाद साधताना सांगितले की निवडणुकीदरम्यान पारदर्शकता आणि निष्पक्षता राखण्यासाठी सर्व उपाययोजना करण्यात येणार आहेत. मॉडेल कोड ऑफ कंडक्ट म्हणजेच आचारसंहिता लागू करण्यात आली असून कोणत्याही प्रकारच्या गैरप्रचारावर किंवा पैशांच्या वापरावर कडक कारवाई केली जाईल. तसेच मतदारांनी आपला मतदानाचा हक्क प्रामाणिकपणे बजावावा आणि शांततेत निवडणूक पार पाडण्यासाठी प्रशासन आणि पोलीस विभाग सज्ज असल्याचेही त्यांनी सांगितले. सर्व मतदान केंद्रांवर सीसीटीव्हीद्वारे देखरेख ठेवली जाणार आहे.